आदरणीय प्रमुख पाहुणे, उपस्थित मान्यवर गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण येथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा, आनंदाचा आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. आपल्या देशाने ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी अनेक वर्ष संघर्ष केला. लाखो स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण पणाला लावले, तुरुंगवास भोगले, अत्याचार सहन केले, फाशीची शिक्षा घेतली, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांच्या या त्यागामुळे आज आपण स्वातंत्र्याचा श्वास घेत आहोत. त्रिवर्ण ध्वजाची शान जपू, त्यासाठी आपण जीवनही अर्पण करू. लाखो स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाला आपण नेहमीच स्मरू. आपल्या देशाने ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी अनेक वर्ष संघर्ष केला. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि आपला तिरंगा लाल किल्ल्यावर फडकला. त्या क्षणी अनेक भारतीयांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. पण हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. महात्मा गांधीचे सत्याग्रह, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आझाद हिंद सेना, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचे बलिदान अशा असंख्य नायकांची यात कथा आहे. देशभक्तांच्या त्यागामध्ये आपले भविष्य दडले आहे. त्याची स्मृती राखणे हेच आपले कर्तव्य आहे. त्याची स्मृती राखणे हेच आपले कर्तव्य आहे. आपल्या देशाने दिलेले हक्क आणि कर्तव्य पाळणे, एकमेकांशी भाईचारा ठेवणे, निसर्गाचे रक्षण करणे ही सगळी आपल्या स्वातंत्र्याची खरी जबाबदारी आहे. आज आपण तंत्रज्ञान, विज्ञान, खेळ, कला, शेती अशा सर्व क्षेत्रात प्रगती करत आहोत. पण खरी प्रगती जेव्हा होईल तेव्हा सर्व सर्व भारतीय शिक्षित, निरोग व सुरक्षित असेल. भारत माझा तुझा जय जयकार, तुझ्यासाठी आम्ही सारे तयार, तुझी शान कधी कमी होऊ नये हीच प्रार्थना सदा अपार. म्हणून मित्रांनो, आजच्या दिवशी आपण ठरवूया की देशासाठी प्रामाणिक राहू, नियम पाळू, एकमेकांना सन्मान करू आणि आपला भारत देश अधिक सुंदर व सामर्थ्यशाली बनवू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.